काय केलं तू? देखो ना, देखो ना गाईज, दादाचे सॉक्स घातले. काल हाऊस ड्रेसवरले होते, आज युनिफॉर्म. बघू दे दादाचे सॉक्स, क्युती. नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर सकाळपासून नाही तर आत्ता वाजलेले आहेत 4:30. 4:30 वाजता मी ब्लॉग चालू केलेला आहे. तर चला आज पोरांना काहीतरी खायला बनवूया. तसं तर मी तूप बनवलंय, आज खूप कामं केलेत मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. देऊ तुला बेशी खायचे आहे? खाऊ बनवते की उपीट बनवू का? उपीट, बिस्किट, बिशी. उपीट बनवते, बिशीनं पोट नाही भरत. उपीट खाणार? उपीट मला सांग, उपीट. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. बिशी नाही देणार, बिशी संपले आपल्यातलं. इकडे बघ, पोहे करू? इकडे बघ, पोहे खातो का? इकडे बघ, पोहे, उपीट, शिरा, चपाती, दूध, बिस्किट मिळणार नाही. स्पष्ट सांगते, थोडा वेळ रडलं तर चालेल. आ तिथे गेलंय कोण अडकवलंय ते? दादानं अडकवले का तू? काय म्हणते मी? पजल लाडूले तुला कोण अडकवले पजल? दादानी का तू? काढ सोपा वड इकडं, काढ लवकर. ते किती वेळ झालं कुरकुर करते त्याच्यासाठी. तो नाही, इकडं वड वड. भांडण करायला कशी ताकद येते. जा बाहेर, मी वडते. थांब, दादू काढतय, दादू काढते, थांब. आणि तुझे ती शूज पण ठेव तिथं. कूलरवर शूज कोण ठेवतं का? सकाळी कशी झालती गडबड. हा परत लाव सोफा सगळा. हा खेळ आता व्यवस्थित. सोफा जिथल्या तिथं लाव. सोफा तर इतका घाण केलाय तुम्ही. हे लाडूले आल्यापासूनच सोफा लय घाण झालाय. अरे काल त्यांनी सोफ्यावरती शू केले, काय सांगू तुला आणि काय. काय करावं ह्याला, घालव का हॉस्टेलला? हॉस्टेलला जाते का बाई तू? कशी जाईल इथं आम्हाला ताप देईल. मला हॉस्टेलला घालायला बसलेत दोघं मिळून, तिघं मिळून, पप्पा पण. करत बसलं की हे खायचंय ते खायचंय म्हणतात, तर मी डायरेक्ट उपीट बनवायला चालू केले. गपचूप खायला पाहिजे आता. भाजून घेतले आणि खूप दिवसानंतर उपीट बनतंय. आणि मला ना उपीट खूप आवडतं. मला पोहे शिरा काय आवडत नाही. नाश्त्याच्या पदार्थात उपीट माझा फेवरेट आहे. मग एवढी तर दादागिरी आपली चालली पाहिजे. आवडता नाश्ता सगळ्यांना खाऊ घालायचा.
दादू, मला मदत कर ना की थोडं. रवा काढायला एक ताट दे मला तिथलं. उपीट मस्त बनवते. किती दिवस झालं बनवलं नाही आपण. गोड नाही बाळा खायचं म्हणून शिरा बनवला मी. गोड लय चांगलं नसतं शरीराला. बिस्किट खाल्लाय ना तू? गोड गेलंय ना सकाळपासून पोटात. बाळ दुधात साखर पितय. ये ना, रवा भाजलाय, मला दे ना काहीतरी. लाडूले, लाडू, लाडू तर गपच बसली म्हणून काम सांगते मग. आगाव कुठला. दादा म्हणायचं, समर्थ म्हणायचं नाही. त्याला चांगली सवय लागली की रे समर्थ म्हणायची. आण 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 लवकर. खमंग भाजला रवा, छान वास येतोय. अये, thank you. मंडळाला आहे. अब आएगा असली मजा. सबको अंदर डाल के तळूंगी.
उपीट मी ह्या पद्धतीनं बनवते. तेल गरम झाल्यानंतर मी जिरे मोहरी टाकून त्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि शेंगदाणे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डाळवं कढीपत्तासुद्धा टाकू शकता. डाळवं माझ्याकडे नाही आणि कढीपत्ता पोरं खात नाहीत, त्यामुळं मी नाही टाकलेलं. आणि हे छान चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं अर्धं कच्चं भाजलं तरी चालतं, तेच उपीटमध्ये खरंच खूप छान लागतं. जास्त भाजलेलं ना छान नाही लागत. तर मी छान असं वाफलून घेतलं बरं का झाकण ठेवून. आणि उडदाची डाळ टाकायची आचारी पद्धतीने जर बनवायचं असेल तर. इथं मी एक चमचा पोहे खायचा जो आपला एक चमचा असतो ना, त्याने उडदाची डाळ टाकली आहे. आणि उडदाच्या डाळीमुळं काय माहिती की इतका छान उपीटाला चव पण येते आणि वाससुद्धा छान सुगंध येतो. ते छान तळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे डायरेक्ट पाणी. हे बघा, मस्त असा कलर. असं जरी रवा भाजलेला टाकला तरी चालतं, पण आता समर्थ सम्राटसाठी मी हळद टाकणार आहे. पांढरं केलं तर ते मग खाणार नाहीत. आणि इथं मी कोथिंबीर मीठ टाकलं आणि थोडीशी हळद टाकायचं नव्हतं मला, पण परत वरून टाकली, कारण पांढरं दिसलं तर खाणार नाहीत. मुलांना कसं चवीपेक्षा दिसणं खूप महत्त्वाचं असतं. आणि भाजलेला रवा टाकून पटकन गरगटून घ्यायचा आहे. आणि रवा भाजताना तेल टाकलं नाही मी, टाकलं तरी चालतं.
तर हे बघा, भाजून घेतल्यामुळे आणि हे मोठा रवा आहे. रव्याचे दोन प्रकार असतात, मकाचा रवा आणि गव्हाचा रवा. तर हे मकेचा रवा आहे, आमच्याकडे भेटतो. तर मस्त असं लुसलुशीत उपीट तयार झालं आचारी पद्धतीनं. फक्त हळद टाकायची नाही, एवढीच लक्षात ठेवायचं.
विदर्भातली एक मैत्रीण आहे जे की इथं नोकरीसाठी येऊन राहिले जॉबसाठी. सार्थची मम्मी स्वर्णा, सार्थ समर्थाचा क्लासमेट आहे. त्यामुळे आमची फ्रेंडशिप झाल्या गेल्या 2-3 वर्षापासून अगदी घट्ट. तर तिनं मला सांगितलं की तुम्ही इतकं तूप बनवता तर त्याच्या बेरीपासून काय करता? मी म्हणलं कधी खाते, गूळ साखर टाकून कधी टाकून देते म्हणलं. गावाकडं तर आम्ही टायग्यालाच खायला देत होतो. तर ती म्हणली त्याचा एक छान पदार्थ बनतोय, मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीने करा. तर चला सुरुवात करूया. रवा घेतलाय, गूळ आणि हे दही आहे, गव्हाचं पीठ आणि थोडा सोडा. ही आहे आपली तुपाची बेरी. त्यामध्ये मी टाकते बघा रवा, ही दही. तिनं मला सांगितले त्याच पद्धतीनं हा खायचा सोडा, हा गूळ आणि गव्हाचं पीठ हे छान मिक्स करायचं आहे. उलटण्यानं होत नव्हतं, मी हाताने मिक्स केलं सगळं. आणि आता याला ठेवते मी झाकून.
थोडं थोडं पाणी घालून पूर्ण केकच्या बॅटरसारखं करून घ्यायचं आहे आपणाला. तर हे बघा किती छान असं प्रीमिक्स सारखंच वाटतंय ना. तर छान असं मी सगळं एकजीव करून मस्त 10 मिनिट भिजायला ठेवलं आणि वरून थोडं खायचं सोडा टाकते आणि तोपर्यंत समर्थाला सोडून आले ट्युशनला. छान असं पीठ भिजलं होतं. आता खाली लोखंडाचा तवा ठेवला, त्यावरती कढई ठेवली. आता ह्या कढईला तूप लावून घ्यायचं आहे. पोळत होतं म्हणून परत मी झारणीने करून घेतलं. चिटकू नये म्हणून व्यवस्थित का त्याला पूर्ण तूप लावून घ्यायचं आणि तुपामुळे छान अशी चव येते बरं का. हे बघा कढई गरम झालेली आहे, एकदम बारीक गॅसवर ठेवलेला आहे मी. आणि हे आपलं बॅटर त्यामध्ये टाकायचं आहे आणि जवळजवळ 1 तास लागेल असं तिनं मला सांगितलेलं आहे. बघूया आता ही 1 तासानंतर कसं बनतंय ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणार शेवटपर्यंत. हे बघा थोडं थोडं फुलायला लागलेलं आहे. आणि त्यानंतर मग काजू मला घाई गडबडीत सापडत नव्हते, इतकी घाई ना काही विचारू नका तुम्ही. समर्थाला सोडायचं, सम्राट रडत होता, हे फुगत होतं, याला पटकन शिजायला ठेवायचं होतं. पटकन 4 बदाम घेतले, ठसठस चेचून घेतले आणि त्यावरती टाकले. आता ठेवूयात झाकण. थोड्या थोड्या वेळानंतर चेक करायचं. आणि हे बघा थोडंसं खालून लागले पण ठीक आहे, छान झालंय. पण तेवढं मला परफेक्ट जमलेलं नाही असं मला वाटतंय, म्हणून मी परत मग सुवर्णाला ह्याचे फोटो पाठवले तर ती म्हणजे थोडंसं फुगायला पाहिजे होतं, ते फुगलं नाही.
तर कोणी खाल्लं नाही घरात, मीच थोडंसं टेस्ट करून बघितलं. आणि आपल्या बायकाचं कसं असतं, कुठलंही अन्न वाटोळं नाही करायचं, पण कोण नव्हतं खात, मीच थोडंसं खाल्लं आणि बाकीचं मग तसंच भरून ठेवलं. हे बघा असं झालं, कुठं फुगलंय कुठं नाही फुगलं.
हे मी रात्री बनवलेला तुपाच्या बेरीचा केक हा फुगला नाही आणि कोणी खाल्लासुद्धा नाही, जशाल तसा आहे भरून ठेवलाय.